जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट प्रक्रिया व न्यायालयीन प्रकरण व कार्यमुक्ती आदेश याबद्दल या ठिकाणी आपण बोलूया. आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालपासून ऑनलाईन बदली पोर्टल बघा, प्रत्यक्ष आपण ऑनलाईन पोर्टलवर गेला असता तर पोर्टल लॉग इन डिसेबल दाखवत आहे. याचाच अर्थ असा की सातवा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी पोर्टल शिक्षकांच्या बदल्या करत आहे. शिक्षकांची यादी उद्या किंवा परवा यू साहेबांच्या लॉग इन वर प्रसिद्ध करून आपण सर्वांना माहित होणार आहे कोणाला कोणती शाळा मिळाली म्हणून. या ठिकाणी सातवा टप्पा पूर्ण होईल. बघा, उद्या किंवा परवा सातव्या टप्प्यातील शिक्षकांच्या शिक्षकांना कोणती शाळा मिळाली आहे याची यादी प्रसिद्ध होईल आणि या ठिकाणी सातवा टप्पा पूर्ण होईल. आता या ठिकाणी आपण न्यायालयीन प्रकरण व कार्यमुक्ती आदेश याबद्दल बोलूया. बदली ब्रेकिंग न्यूज आज आताच म्हणजेच मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात झालेल्या सुनावणीनुसार बदली विरोधात असलेल्या सर्व याचिका न्यायालयाने निकाली काढल्या. बघा, न्यायालयात ज्या काही याचिका दाखल केलेल्या होत्या सर्व याचिका त्या ठिकाणी याचिका न्यायालयाने निकाली काढल्या आहेत. बदल्यामध्ये कोणावर अन्याय झाल्यास सात दिवसात सीईओ कडे अर्ज सादर करावा, सीईओ तीस दिवसात निर्णय देतील असा निकाल दिला. म्हणजेच हे आपल्या अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार बदली शासन निर्णयामध्ये देखील अशी त्या असंच त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. एन्जिओप्लास्टीला अपात्र ठरवलेल्या नाशिक जिल्हा परिषदच्या विरोधात अपील केलेल्या शिक्षकांची याचिका देखील फेटाळली, कारण एन्जिओप्लास्टी संवर्ग एक मध्ये न घेण्याचा निर्णय न्यायालयाने योग्य ठरवला. आता बदल्यांना न्यायालयीन कोणती अडचण नसावी, म्हणजे बदल्यांना कोणत्याही प्रकारची न्यायालयीन अडचण आता राहणार नाही. बदल्या मध्यावर का असे या प्रश्नाचे लेखी उत्तर शासनाच्या वकिलाने दिले. लोकसभेची आचारसंहिता होती असे लेखी न्यायालयाने ग्राह्य धरले आहे. यापुढे नियोजन करताना काळजी घ्या असा शेरा देखील दिला आहे. या ठिकाणी शिक्षक भारतीची पूर्ण टीम या ठिकाणी सक्रिय आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरला देखील कार्यमुक्तीचे आदेश मिळणार आहेत. म्हणजे ज्या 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 जिल्हा परिषदला कार्यमुक्तीचे आदेश मिळालेले नाहीत त्यांना आता सातवा टप्पा पूर्ण झाल्यानंतर त्या शिक्षकांना सातव्या टप्प्यातील शिक्षकांना त्यांच्या लॉग इन वर कार्यमुक्तीचे आदेश मिळणार आणि सर्वांनाच आता सातवा टप्पा पूर्ण झाला की सर्व सर्व जिल्हा परिषदांनाच आता कार्यमुक्तीचे आदेश मिळणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.